मित्रांनो, आपण रॉंग साईडने आलेलो म्हणून आपल्याला इतकी मेहनत घ्यावी लागते. या वाटेचा उपयोग करू नका. बाबू, हे बडायचं, हे बघा मित्रांनो. नको रे बाबा, इसमें कुछ रहेगा तो. अरे पळा रे पळा, काय करायचं? जय शिवराय मित्रांनो, कसं काय मजेत ना मजेतच असलं पाहिजे. मी अनंता पांडे हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल aadivasi bhatkanti. मित्रांनो, त्या बाजूला आपण जर माथेरानच्या बाजूला जर बघितलं ना, तिकडे एक बुरुज आहे आणि तो बुरुज आपण पाहायला जाणार नाही, कारण आपल्याला खूप उशीर होईल. आताच वाजलेत कदाचित 3:30 वाजले असतील आणि आम्हाला पूर्ण गड एक्सप्लोअर करायचा आहे, त्यामुळे आम्ही तो बुरुज पाहायला जाणार नाही. तर आता आपण सरळ जो हा इथे मठ आहे ना, या मठापासून टॉपला जे मंदिर आहे हे मंदिर पाहणार.
आपण जर माथेरानच्या बाजूने आलो तर तो आहे किल्ल्याचा मागचा भाग. पेब किल्ला हा माथेरानच्या पर्वतरांगेमध्ये येतोय. याची सरासरी उंची 2050 फूट इतकी आहे. इथे आपल्याला वाड्याचे अवशेष, पाण्याची टाकी आणि गडाच्या माथ्यावरती एक सुंदर असं मंदिर पाहायला मिळतंय. सोबत 2-3 गुफासुद्धा पाहायला मिळतील.
आग लागली मित्रांनो इथे, ही बघा इथपर्यंत आग पोचलेली आहे, या मठापर्यंत आग पोचलेली आहे. खरंच मित्रांनो, असं काही करू नका ज्याने आपल्या निसर्गाची हानी होईल. माझ्यासोबत रोहित आहे. खूप 2 दिवस झाले आम्ही जाऊया जाऊया असं चाललं होतं, पण आज फायनली आलो आहे पेबगडावरती.
जो आहे माथेरानच्या डोंगर रांगेमध्ये. आणि खूप दिवसांनी आपण हा ब्लॉग करतोय. आपला पहिला ब्लॉग आलेला आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आणि हा आपला आता दुसरा सेकंड पार्ट आहे. मित्रांनो, आपण रॉंग साईडने आलेलो म्हणून आपल्याला इतकी मेहनत घ्यावी लागते. हा दमलो रे बाबा, दमलो.
गडावरती येणारा रस्ता जितका दमछाक करतो तितकाच गड पाहण्यासाठी जाणारा रस्ता किचकट आहे. आम्ही येताना सँडल घेऊन आलेलो, शूज आम्ही घालायला विसरून आलो कारण आम्हाला ट्रेन होती म्हणून घाईघाईमध्ये आम्ही निघालो. आणि जितका रस्ता आपण बघू ना तितका रस्ता सोपा नाही आहे. मेन जो गड आहे तो गड पाहण्यासाठी आपल्याला या सीड्या पार कराव्या लागतात. आणि
मित्रांनो, इथे किल्ल्यावरती आग लागले, आपण सुद्धा आग विझवण्याचा प्रयत्न करूया. बघू आग आपल्या आटोक्यात येते की नाही. ती खूप आग आहे, मोडत पण नाही. चला आपण गड एक्सप्लोर करूया. इथे पुन्हा पेटली मित्रांनो, हे बघा, विजली विजली विजली, हा हा विजली विजली. उन्हाळा असल्या कारणाने मित्रांनो सगळीकडे आगीचे डोंब उठतात आणि सगळीकडे मित्रांनो आगच्या आग लागलेले आहे. आपण सगळी विझू शकत नाही, त्यामुळे आपण आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कंटिन्यू करायला आलोय. आणि जी आपण आग विझवले ती पुन्हा पेटणार नाही याची आपण पूर्णपणे बंदोबस्त करून आलेलो आहोत. बाकी जी आग आहे ती आपोआप विझलच अशी अपेक्षा करूया आणि जास्त गड जळणार नाही हे सुद्धा आपण अपेक्षा करूया.
नेरळपासून अवघ्या 1 ते 1.5 तासाच्या अंतरावरती हा पेबगड आहे आणि गडाच्या माथ्यावरती एक सुंदर असं मंदिर आणि या मंदिराकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो रस्ता मित्रांनो खूप सुंदर आहे आणि साधा आणि सोपा आहे. आम्ही आमच्या ॲक्शन कॅमेरानेच आमचे थोडेसे ड्रोन शॉट काढण्याचे प्रयत्न केले जेणेकरून आमचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप सुंदर असा वाटेल आणि खरंच खूप सुंदर असे ड्रोन शॉट आले.
आणि आम्ही येऊन पोहोचलो फायनली गडाच्या शेवटच्या टॉप पाशी, जो आहे सगळ्यात उंच मित्रांनो. आणि बरीचशीच मंडळी इथूनच फिरून जाते, त्यांना असं वाटतं की किल्ला इतकाच आहे, पण मित्रांनो तसं काही नाही. खरं मेन जो किल्ला आहे तो आहे या बाजूला, धोदानी बाजूला आणि चंदेरीच्या बाजूला. आणि नक्कीच मित्रांनो जर तुम्ही इथपर्यंत येत असाल तर थोडंसं त्रास घ्या आणि जो आपला मेन pebfort आहे, पेब किल्ला आहे, तो पाहायला जा.
किल्ल्याच्या माथ्यावरती जर आपण पोचलो तर आपल्याला इथे एक मंदिर मिळतंय आणि ते मंदिर आपण नेरळपासून सुद्धा पाहू शकतो. इथे आल्यानंतर आम्ही मंदिरात पाया पडलो.
मित्रांनो आपण जर इथे पुढे पाहिलं ना तर हा दिसतोय कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगड, त्याच्या पाठीमागे इरसाळगड आहे, तो आता दिसत नाही इथून. इकडे पाहिला तर हा आहे माथेरान. या बाजूला जर पाहिला तर इकडे राजमाची आणि भिवगड आणि ढाकबैरी, पण आता सध्या धुका आहे. इकडे पाहिला तर तुंगी, पदरगड, कोथळीगड, शीतगड, गोरखगड अशी बरीच पर्वतरांग दिसते आणि किल्लेसुद्धा दिसतात मित्रांनो. आणि अजून या बाजूला इकडे हा समोर दिसतोय हा चंदेरी आणि त्याच्याच बाजूला दिसणारा मलंगगड आणि हा इकडे हाजी मलंग डोंगर, इकडे कल्याण बदलापूर, असा पूर्ण परिसर इथून दिसतोय. म्हणून तर कदाचित इथे गड बनवण्यात आला असेल या घाट माथ्याच्या रस्त्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी. मित्रांनो
आम्ही किल्ल्यावर येताना माथेरानकडून आलो होतो आणि जाताना आम्हाला जायचं होतं ममदापूर वाडी या गावाकडून. आणि खरंच मित्रांनो जाताना आम्हाला खूप चॅलेंज मिळाले.
मित्रांनो आपण यायला तर माथेरानच्या बाजूनं आलो, इकडनं कड्यावरच्या गणपतीच्या बाजूनं, तिकडनं या बाजूनं, आणि आपण आता उतरणार आहोत ममदापूरवाडी करून. आणि तिथून चढण्यासाठी सुद्धा रस्ता आहे, पण तो रस्ता आहे जंगलाचा. पण आम्ही असा डिसिजन घेतला आहे की आपण उतरूया इथूनच, कारण आम्हाला पुन्हा जुमापट्टीपर्यंत चालत जावं लागेल आणि तिथून मग गाडीनं जावं लागेल. पण असा विचार केला की आपण इथून ममदापूरवाडीपर्यंत उतरूया आणि ती जी वाडी आहे ती वाडी आहे मोठ्या ताईची, आणि तिथे आपण जाऊन तिथून आपण आपल्या भाच्याला घेऊन नेरळला जाऊ शकतो. म्हणून हा डिसिजन घेतला की आपण इथून उतरूया लवकरात लवकर गड एक्सप्लोअर करून. जपून ये, जपून हा का.
डबल ट्रेन आली. आवाज येत आहे.
हे पाणी मित्रांनो पिण्यासारखं नाही आहे. जे आपल्याला खाली मंदिराकडे मिळालं ना पाणी, जे महादेवाच्या मंदिराकडे आहे तेच पाणी पिण्यासाठी आहे. बाबो हे पडायचं. हे बघा मित्रांनो, जरा येत असाल तर नक्कीच सावकाश या. तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलोय गडाच्या जे वाड्यांचे अवशेष आहेत ना, या अवशेषाच्या इथे. हे बघा, तुम्हाला हे अवशेष दिसत असतील, इकडे सुद्धा आहे. हे बघा, इथे कदाचित जो कोणी सेनापती असेल राहण्यासाठी ही जागा असेल. नक्कीच मित्रांनो, जर तुम्ही पेबगडाला भेट देत असाल तर ही जागा नक्कीच बघा. दादू जाता हो, मैंने भी गड देखा नहीं, तो वाटा आपल्याला शोधाव्या लागतात.
ये तो खतरों का खिलाड़ी.
कुठून जाऊया,
सोलो असलं की आपल्याला जास्त विचार करावा लागत नाही, पण आपल्यासोबत जर कोणी असलं तर आपल्याला त्याचासुद्धा विचार करावा लागतोय, कारण तो आपल्या भरोश्यावर आलेला असतोय आणि त्याला सुखरूप नेण्याचं काम आपलं असतंय.
सेफली जायचं आपल्याला स्वतः. सावकाशी आगा.
आज माझ्याबरोबर माझा मेहुणा होता रोहित, आणि त्याला मला सुखरूप न्यायचं होतं, म्हणून मी जरा विचार करून करूनच रस्ते निवडत होतो आणि काहीही हानी होणार नाही याची काळजी घेत होतो. तिथून जर आपण खाली आलो ना तर आपल्याला पुन्हा एक पाण्याचं टाकं लागतंय, पण या सीझनला ते पिण्यालायक नसते मित्रांनो. जर तुम्ही येत असाल तर तुम्ही सोबतच पाणी घेऊन या.
मित्रांनो, आपण जर चंदेरीच्या बाजूने जर आलो ना तर मेन जे आपल्या पेब किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार आहे ते द्वार चंदेरीच्या बाजूने आहे, आणि जर माथेरानच्या बाजूने आलो ना तर तो आहे पाठीमागचा भाग.
जेव्हा आपण गुफेकडे जातो ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला ही सीडी उतरून जावी लागते, त्यामुळे जरा सावधानतेनेच ही सीडी उतरा. आणि या सीडीची उंची आहे मित्रांनो, जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही उलटं राहून सीडीला पकडून पकडून खाली उतरू शकता. इथे मी सुद्धा थोडा घाबरत होतो, तरी पण मी व्यवस्थितरित्या उतरण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो इथे सुद्धा एक आहे, पण हे कोरडा आहे मित्रांनो. भरपूर लांब आहे. आपण थोडस आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. भरपूर लांब आहे. अरे बापरे, काय दिसत नाही मित्रांनो. नको रे बाबा, इसमें कुछ रहेगा तो. हाय शपथ, नको नको, नाही जात. हा मित्रांनो, आतमध्ये थोडी मोठी जागा आहे, पण इथे बाहेर कमी जागा आहे, त्याच्यामुळे आपण नाही जाऊ शकत आतमध्ये. नको.
नाही नाही, तुम्ही घ्या.
दादू कुछ तो रहेगा इसमें, जल्दी आ जाओ वरना मेरा कुछ खरा नहीं है. आजा आजा. नको रे बाबा. मित्रांनो इथे खाली अशी जागा आहे, दाखवतो तुम्हाला. खाली सीडी, खाली करण्यासाठी सीडी सुद्धा आहे. आपण जाण्याचा प्रयत्न करूया. बरं, हा, इथे खोली आहे मित्रांनो.
रुको, पूरा मत जाओ, पूरा मत जाओ.
ही गुफा पाहून आपण जर बाहेर आलो ना तर आपल्याला इथे पुन्हा असं कोरीव काम दिसेल आणि तिथे आहे मित्रांनो शिवरायांची सुंदर अशी मूर्ती. खरंच मित्रांनो असं वाटत होतं की शिवरायच इथे उभे आहेत आणि शिवरायांचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा जी मोठी गुफा आहे ही गुफा पाहण्यासाठी गेलो.
तर मित्रांनो ही बघा भली मोठी गुफा आणि इथे सहजरित्या 50 ते 60 लोक आरामात राहू शकतात. आणि नक्कीच मित्रांनो जर तुम्ही पेबगडाला भेट देत असाल तर ही जागा तुम्ही नक्कीच बघा. कदाचित बहुतेक लोकांनी ही जागा पाहिली नसेल आणि आम्ही आज हीच जागा एक्सप्लोअर करायला आलोय. इथे आपल्या महाराजांची एक मूर्ती सुद्धा पाहायला मिळेल. हे बघा, इथे आपल्या महाराजांची मूर्ती आहे आणि त्याच्याच खाली इथे एक महादेवाची शिवपिंड सुद्धा आहे. इकडे मित्रांनो गणपती रायांचं एक छोटीशी कोरीव काम आहे आणि बरंच काही इथे लिहून ठेवण्यात आलेलं आहे. जे नियम आहेत गड किल्ल्यांवरती फिरण्याचे ते नियम सुद्धा इथे लिहिण्यात आलेले आहेत. इथे एकच मित्रांनो गुफा आहे पण त्याचे दोन भाग आहेत. हे बघा, इथून आपल्याला त्या बाजूला सुद्धा जाण्यासाठी जागा आहे. हे बघा, भरपूर अशी जागा आहे, इथे सुद्धा आपण 30-40 लोक राहू शकतो. तर नक्कीच मित्रांनो जर तुम्हाला यायचं असेल इथे तर तुम्ही माथेरानच्या सुद्धा बाजूने येऊ शकता. आणि आता आम्ही जाणार आहोत ममदापूर साईडनं, जो आहे या पेब किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या बाजूनं, आणि बघूया आपल्याला तो रस्ता मिळतोय का. आपण प्रयत्न तर करूया तिथे सुखरूप जाण्यासाठी. आणि बघू कसं काय आपला जो अनुभव आहे तो अनुभव कसा राहतोय. व्हिडिओ अजून कंटिन्यू करा मित्रांनो, अजून आपला व्हिडिओ पूर्ण गावापर्यंत होणार आहे.
या मोठ्या गुफेतून आम्ही बाहेर निघालो आणि शिवरायांचं पुन्हा आम्ही दर्शन घेतलं, कारण आम्हाला खरं आशीर्वाद आत्ता होता, कारण आमचा परतीचा प्रवास होता, तो प्रवास आम्ही कधी रस्ता पाहिला नव्हता, या रस्त्याने करणार होतो. त्यामुळे आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं आणि जय शिवराय हर हर महादेव म्हणून आम्ही आमच्या परतीच्या रस्त्याला लागलो.
परतीचा प्रवास सुरू झाला आणि सुरू झालं खरं चॅलेंज इथूनच. आम्ही एका ठिकाणी आलो आणि इथून आम्हाला दोराच्या साहाय्याने खाली उतरायचं होतं. कसं उतरायचं, कुठून उतरायचं याचा अंदाज घेतला आणि मग या दोराच्या साहाय्याने खाली उतरण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही मग सुखरूपपणे खाली उतरलो. सूर्य मावळतीला आला होता आणि आम्हाला लवकरात लवकर खाली उतरायचं होतं, कारण जर अंधार पडला तर आम्हाला रस्त्याचा अंदाज येणार नाही. पुढे आलो आणि पुढे आम्हाला दोन रस्ते लागले. जो रस्ता मेन होता त्या रस्त्याने न जाता आम्ही दुसरा रस्ता निवडला, पण तो रस्तासुद्धा मित्रांनो आपल्याला खाली घेऊन जातोय. पुढे आल्यानंतर आम्ही घनदाट जंगलात पोचलो आणि या घनदाट जंगलाला आम्ही पार करून पुढे एका माळ रानामध्ये पोचलो आणि जी ही खिंड दिसते या खिंडीपासूनच आपल्याला खाली उतरायचा रस्ता होता, पण आपण हा रस्ता निवडला. आणि जर तुम्ही या रस्त्याने येत असाल तर हे जे तुम्हाला टावर दिसतील या टावरला फॉलो करत तुम्ही खाली या, तुम्ही नक्कीच जवळच्या गावापर्यंत येऊन पोचाल. आणि मग फायनली मित्रांनो आम्ही येऊन पोचलो ताईच्या गावा शेजारी आणि थोड्याच वेळात आम्ही येऊन पोचलो गावात.
तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलो ताईच्या गावामध्ये, ताईच्या घराच्या इथे. आणि इथूनच आपल्याला पेब फोर्टवरती जाण्यासाठी रस्तासुद्धा आहे. हा दुसरा रस्ता आहे आणि हा मेन रस्ता म्हणजे, आणि जो आपण माथेरानकडून गेलो ना तो पाठीमागचा भाग होता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.